माननीय मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करावं का? जर उपोषण केलं तर त्यांची तब्येत आत्ता उपोषणाला साथ देईल का? त्याचबरोबर समाजमन नेमकं काय आहे, समाजाचा या उपोषणाला पाठिंबा आहे का? त्यांनी आत्तापर्यंत जी उपोषणं केली ती उपोषणं करून नेमकं समाजाला काय मिळालेलं आहे, त्याचबरोबर या उपोषणाचा, या संपूर्ण आंदोलनाचा फायदा नेमका कोणाला झालेला आहे आणि असा कुठला पक्ष आहे की जो ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देणार आहे, या सर्व मुद्द्यांची चर्चा अगदी कमी वेळेमध्ये, कमी काळामध्ये, कमी मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. माझा पहिला मुद्दा किंवा माझा हा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ 2-3 भागामध्ये आहे, जे संपूर्ण भाग या एकाच व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यातील प्रमुख मुद्दे: उपोषण करावं का, त्यांची तब्येत नेमकी त्याला साथ देईल का, किंवा समाजमन नेमकं या उपोषणाला पाठिंबा देत आहे का किंवा नाही का, अशा पद्धतीचं विश्लेषण यामध्ये मी करणार आहे. उपोषण करून आत्तापर्यंत नेमकं काय मिळालेलं आहे याचं सुद्धा सविस्तर विश्लेषण मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. या संपूर्ण उपोषणाचा किंवा या संपूर्ण आंदोलनाचा नेमका फायदा कोणाला झालेला आहे याचं सुद्धा विश्लेषण मी करणार आहे आणि ओबीसीमधून खरोखर मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी कुठला पक्ष तयार आहे याचं सुद्धा विश्लेषण मी थोडक्यामध्ये करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एवढी एक विनंती करतो आणि विषयाला सुरुवात करतो. पहिला मुद्दा असा आहे की उपोषण करावं का? <clears throat> माननीय जरांगे पाटील यांची तब्येत आपण बघितलेली आहे. गेल्या मागच्या काही उपोषणाच्या वेळी त्यांच्या नाकातून रक्त आलेलं सुद्धा आपण बघितलेलं होतं. त्यांच्या आंतरिंद्रिय सुद्धा बऱ्याच पद्धतीने हर्ट झालेले आहेत किंवा त्यावरती इफेक्ट या उपोषणाचा झालेला आहे, अशा सुद्धा बातम्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. काही मेडिकल रिपोर्ट्स अशा पद्धतीनं आलेले आहेत आणि हे संपूर्ण उपोषण त्यांच्या तब्येतीसाठी अतिशय घातक आहे अशा पद्धतीचं विश्लेषण अनेक जण करताना दिसत आहेत. तेव्हा त्यांच्या तब्येतीच्या दृष्टीने आणि त्यांच्या एकूण आंतरिंद्रियांच्या दृष्टीने त्यांच्या आरोग्यासाठी हे उपोषण अतिशय घातक आहे अशाच पद्धतीचं विश्लेषण अनेक डॉक्टर्स करत आहेत. समाजामधले जे तज्ज्ञ आहेत किंवा काही लोक आहेत यांचं सुद्धा हेच मत आहे की माननीय मनोज जरांगे पाटील यांनी हे उपोषण न करता बाकीची आंदोलनं करायला हवीत अशाच पद्धतीचं एक मनोगत व्यक्त केलेलं आहे. तेव्हा त्यांची तब्येत या उपोषणाला अजिबात साथ देणार नाही अशा पद्धतीचं एक संपूर्ण चित्र आपल्यासमोर आत्ता आहे. त्याचबरोबर हे उपोषण करावं का आणि ते ज्यांच्यासाठी उपोषण करत आहेत त्या लोकांचं नेमकं काय मत आहे किंवा मराठा समाजाचं नेमकं काय मत आहे याविषयी सुद्धा आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर ज्या लोकांसाठी किंवा ज्या मराठा समाजासाठी ते अनेक वेळा उपोषणाला बसत आहेत आणि यावेळी आत्ता 20 जुलै या दिवसापासून ते उपोषणाला बसणार आहेत, त्या मराठा समाजातील अगदी 100% लोकांचं हे मत आहे की त्यांनी उपोषणाला बसू नये. त्याचं कारण असं की जरांगे पाटील हे नेहमी असं म्हणतात की मी या समाजाला मायबाप मानलेला आहे आणि जर ही सगळी मायबाप जनता जर तुम्हाला विनंती करत आहे की तुम्ही उपोषण करू नका, तर मला असं वाटतं की त्यांनी हे ऐकायला हवं, या समाजाचं ऐकायला हवं आणि ज्या समाजाला तुम्ही मायबाप समजता त्या मायबाप समाजाचं तुम्ही ऐकून घ्यायला हवं. आणि तुम्ही इतर आंदोलनं जे करत आहात त्या संपूर्ण आंदोलनाला संपूर्ण काय मग मोर्चे असतील, मूक मोर्चे असतील, काही सभा असतील, त्या सर्व ठिकाणी हा समाज लाखोंच्या संख्येने अजूनही उपस्थित राहतो. जे आत्ता शांतता मोर्चे तुम्ही काढले आणि त्यासाठी लाखोंच्या संख्येने लोक उभे राहिले, लोक तुमच्या पाठीशी खंबीरपणाने आहेत, ते पुढेही राहतील यामध्ये कुठलीही शंका नाही. परंतु या उपोषणाला मात्र या समाजाचा आत्ता अजिबात पाठिंबा नाही आणि या समाजातील प्रत्येक व्यक्तीचं हेच मत आहे की तुम्ही उपोषण करू नये. आरक्षणापेक्षा बाकीचे जे मुद्दे आहेत किंवा आरक्षणापेक्षा जरांगे पाटील हे समाजासाठी महत्त्वाचे आहेत, हा मुद्दा सध्या अधोरेखित करण्यासारखा आहे आणि प्रत्येक व्यक्तीकडून हे मत व्यक्त होताना दिसत आहे की आरक्षण एक वेळेस नाही मिळालं तरी सुद्धा चालेल, परंतु मनोज जरांगे पाटील हे समाजासाठी अत्यंत आवश्यक आहेत. हा मुद्दा माननीय जरांगे पाटील यांच्यापर्यंत सुद्धा फार मोठ्या ताकदीने जाण्याची आवश्यकता आहे, कारण त्यांचं एक मनोगत किंवा त्यांचं एक मत <clears throat> मध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा कुठल्या तरी वर्तमानपत्रात मी वाचलं आणि त्यांचं मत असं होतं की लोक असं म्हणतात की लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, हे छत्रपती शिवरायांच्या काळातलं वाक्य होतं. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी एक वाक्य वापरलं की एक मेला तरी चालेल परंतु कोट्यवधी लोकांचा फायदा व्हावा, अशा पद्धतीचं मत त्यांच्याकडून आल्याची एक मी एक पोस्ट किंवा एक बातमी बघितली, परंतु त्या बातमीशी मीच काय किंवा कुठलाही व्यक्ती सहमत असण्याचं कारण नाही. कोट्यवधी लोकांसाठी तुम्ही काम करत आहात तर तुम्ही महत्त्वाचे आहात. आरक्षण एक वेळेस नाही मिळालं तरी सुद्धा चालेल, परंतु मनोज जरांगे पाटील हे समाजासाठी अत्यंत आवश्यक आहेत. अशाच पद्धतीची चर्चा, अशा पद्धतीचं मनोगत फक्त मराठा समाज नव्हे तर इतर समाज बांधव सुद्धा व्यक्त करताना दिसत आहेत. तेव्हा हे आरक्षण किंवा हे उपोषण आपण टाळावं अशा पद्धतीची एक जनभावना आहे, लोकांचं हे मत आहे. त्यानंतर दुसरं एक आहे की उपोषण करून नेमकं काय मिळालं. खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी आत्तापर्यंत 3-4 वेळेस उपोषणं केलेली आहेत. त्यांचं पहिलं उपोषण आहे ते मी 100% यशस्वी झालं असं मी म्हणेन. त्याचं कारण असं आहे <clears throat> की जेव्हा पहिल्यांदा ते उपोषणाला बसले तेव्हा अनेक नोंदी सापडल्या, अनेक कुणबीच्या नोंदी सापडल्या, ज्यामधून हजारो लाखो लोकांना त्याचं कुणबीचं किंवा ओबीसीचं प्रमाणपत्र मिळालं.
आणि पहिल्या उपोषणामध्ये नोंदी सापडल्या किंवा त्याचबरोबर शासकीय पातळीवरून सुद्धा अनेक अधिकारी या कामाला लागले, काही टीम्स कामाला लागल्या, त्यांनी नोंदी शोधून काढल्या आणि या नोंदी शोधून त्याच्या माध्यमातून हजारो लाखो लोकांना प्रमाणपत्र मिळाली. पहिलं त्यांचं उपोषण हे 100% यशस्वी होतं. परंतु त्याच पद्धतीनं जर दुसऱ्या उपोषणाचा विचार जर केला तर त्याचा फायदा हळूहळू कमी झालेला आपल्याला दिसतो. दुसऱ्या वेळी जेव्हा उपोषण झालं तेव्हा त्याचा फायदा पहिल्या इतका निश्चितपणाने झाला नाही. तिसऱ्या उपोषणामध्ये अजून त्याची जी उपयुक्तता होती ती कमी झाली आणि लेटेस्ट उपोषण आत्ता निकालानंतर त्यांनी केलं होतं, लोकसभेच्या निकालानंतर जेव्हा त्यांनी उपोषण केलं त्याचा फायदा काय झाला तर मी असं म्हणेन की त्याचा कुठलाही फायदा झालेला नाही, नव्हता. मग आता परत एकदा तुम्ही उपोषण करत आहात तर त्या उपोषणानुसार सुद्धा त्याची जी उपयुक्तता आहे ती अर्थात कमी कमी होणार आहे, त्याचं महत्त्व थोडंसं कमी कमी होणार आहे. किंवा एकच गोष्ट तुम्ही कुठलीही व्यक्ती जेव्हा परत परत करते तेव्हा त्याकडे जे लक्ष लागायला हवं किंवा त्याच्याकडे जो फोकस यायला हवा तो हळूहळू कमी होत जातो. हा सुद्धा मुद्दा आपण समजून घेणं आवश्यक आहे. तेव्हा उपोषण न करता तुम्ही बाकीचं जे काही करता येईल ते करायला हवं. आमचा किंवा या समाजाचा किंवा ह्या महाराष्ट्राचा संपूर्ण पाठिंबा तुमच्या सोबत आहे अशा पद्धतीचं मत आता लोक व्यक्त करताना दिसत आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा असा होता की उपोषणं <clears throat> झाली, हे आंदोलनं झाली, परंतु याचा फायदा नेमका कुणाला झाला? याचं सरळ सरळ उत्तर असं आहे की तुम्ही उपोषणं केली, तुम्ही अक्षरशः जीवावर उदार होऊन तुम्ही हे आंदोलन करत आहात, उपोषणं करत आहात, तुमच्या तब्येतीवर त्याचा फार मोठा परिणाम झालेला आहे. आणि तुम्ही आत्ता बीडच्या सभेमध्ये एक वक्तव्य केलं होतं की मला 3-4 पायऱ्या जरी उतरायच्या असतील तरी मला आता कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो. याचा अर्थ तुमची तब्येत फार मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. आणि एवढं होऊन हे सगळं आंदोलन जे वर्षभरापासून सुरू आहे, तुम्ही अक्षरशः संपूर्ण घराकडे लक्ष दिलेलं आहे, तुमच्या मुलांबाळांकडे लक्ष दिलेलं आहे, तुमच्या कुटुंबांकडे लक्ष दिलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे, या सगळ्यांकडे तुम्ही दुर्लक्ष केलेलं आहे आणि पूर्ण वेळ तुम्ही कोणासाठी देत आहात तर समाजासाठी आणि आंदोलनासाठी देत आहात. परंतु या आंदोलनाचा फायदा खऱ्या अर्थानं कोणाला झाला तर हे लोकसभेमध्ये आपण बघितलेलं आहे. याचा संपूर्ण फायदा हा महाविकास आघाडीला झालेला आहे, जे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि हे आपल्या सगळ्यांना माहीत पण आहे. ज्यांचे खरं म्हणजे 30 खासदार निवडून आले आणि 30 खासदार निवडून येऊन त्याचा फार मोठा फायदा या महाविकास आघाडीला झाला. त्यातले काही खासदार तुमच्याकडे आले, तुमच्या अगदी पायावरती सुद्धा त्यांनी डोकं ठेवलं, डोकं मांडलं आणि त्यांनी जाहीर भूमिका घेतली की आम्ही जे निवडून आलो ते मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे निवडून आलो किंवा या आंदोलनामुळे आम्हाला फायदा झाला, या आंदोलनामुळे आम्ही निवडून येऊ शकलो, अशा पद्धतीचं मत त्यांनी व्यक्त केलं. मात्र त्यांचे जे पक्ष आहेत त्या पक्षांनी जाहीर पाठिंबा या आंदोलनाला दिलेला नाही. ते फक्त असं म्हणत आहेत की मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं.
परंतु तुमची जी मागणी आहे की ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं, अशा पद्धतीच्या मागणीला जाहीर पाठिंबा यातील कुठल्याही पक्षाने दिलेला नाही. मग महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याही पक्षांनी असा जाहीर पाठिंबा दिलेला नाही. त्याचबरोबर काँग्रेस ज्यांना सुद्धा फार मोठा फायदा झाला, त्यांचे अनेक उमेदवार निवडून आले, काँग्रेसने सुद्धा अशा पद्धतीनं तुम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला नाही. किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्या पक्षाने सुद्धा अशी जाहीर भूमिका घेऊन तुमच्या भूमिकेला 100% समर्थन दिलेलं नाही. ते फक्त गोल गोल बोलत आहेत आणि मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, परंतु मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या अशा पद्धतीची भूमिका यापैकी कुठल्याही पक्षाने घेतलेली नाही. मग महत्त्वाचा मुद्दा असा आहे की फायदा तर यांनाच झाला, महाविकास आघाडीला फायदा झाला, परंतु त्यांनी तुमच्या आंदोलनाला 100% पाठिंबा दिलेला नाही. ते गोलगोल बोलत आहेत, ते फक्त मतदान मिळवण्यासाठी बोलत आहेत आणि अशाच पद्धतीनं गोलगोल बोलून त्यांचा उद्देश हा विधानसभा हा सुद्धा आहे आणि विधानसभेमध्ये अशाच पद्धतीनं गोलगोल बोलून आमचा पाठिंबा आहे एवढं फक्त बोलायचं आणि मतदान घ्यायचं, अशाच पद्धतीनं त्यांचं हे संपूर्ण वातावरण चित्र चालू आहे. हे आपण नीटनेटकं समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे उपोषण करता तुम्ही, फायदा झाला तिसऱ्याला, महाविकास आघाडीला जर झालेला असेल तर माझ्यासारख्याला प्रॉब्लेम असण्याचंही काही कारण नाही, परंतु फायदा झाल्यानंतर त्यांनी अशी जाहीर भूमिका घ्यायला हवी होती, ती त्यांनी अजूनही घेतलेली नाही. हा मुद्दा मनोज जरांगे पाटील यांनी समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता त्या पलीकडे जर तुम्हाला ओबीसीमधून तुम्ही आरक्षण मागत आहात, हा कुठलाही पक्ष तुम्हाला देत नाही, मग अशा पद्धतीनं कुठला पक्ष तुम्हाला पाठिंबा देऊ शकतो? आता आपण बघितलं की महाविकास आघाडीमधले पक्ष तर तुम्हाला पाठिंबा देत नाहीत, मग महायुतीमधला असा कुठला एखादा पक्ष आहे का की जो तुम्हाला 100% पाठिंबा देऊ शकतो? तो भाजपा आहे का? त्याचं उत्तर नाही असं आहे. त्यानंतर शिवसेना एकनाथराव शिंदे यांची, ते असा जाहीर पाठिंबा देताना दिसलेले आहेत का? त्याचंही उत्तर नाही आहे. आणि तुमच्यासोबत युतीसोबत असलेली राष्ट्रवादी जी अजित पवारांची आहे, ते अजित पवार किंवा त्यांचा पक्ष अशा पद्धतीनं जाहीर भूमिका घेत आहे का? त्याचं उत्तरही नाही असं आहे. याचा अर्थ राज्यातील आत्ता जे 6 पक्ष प्रमुख आहेत आणि ते 6 पक्ष यातला एकही पक्ष तुमची जी भूमिका आहे ओबीसीमधून आरक्षण मागण्याची, त्या भूमिकेशी 100% सहमत एकही पक्ष नाही. मग तुम्ही आंदोलन जे करत आहात त्याचा कुठला तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा कुठल्या तरी पक्षाला, कुठल्या तरी महाविकास आघाडीला होत आहे आणि तुमच्या हातात काय मिळत आहे तर तुमच्या हातात काहीच मिळताना दिसत नाही. हा सुद्धा मुद्दा आपण समजून घेणं आवश्यक आहे. एक माझा शेवटचा मुद्दा असा आहे, तर शेवटचा मुद्दा असा आहे की निवडणुकीची तयारी करण्यासाठी लोकसभेला तुम्हाला वेळ अपुरा पडलेला होता. तुमची अशाच पद्धतीनं आंदोलनं सुरू होती, तुमचे उपोषणं सुरू होते आणि तुमचे उपोषणं सुरू असतानाच लोकसभेसाठी फार कमी कालावधी राहिला. निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आली आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर मला वाटतं तुम्ही अंतरवाली सराटीमध्ये फार मोठी बैठक आयोजित केली, समाज बांधव त्या ठिकाणी आले आणि निवडणुकीसाठी फक्त काहीतरी 1-1.5 महिना किंवा 2 महिने शिल्लक होते आणि निवडणुकीची तयारी करण्यासाठी आपल्याकडे आता कालावधी नाही अशा पद्धतीची चर्चा झाली आणि आपण यामध्ये आता उतरू शकत नाही, तेवढी तयारी संपूर्ण करू शकत नाही असा मुद्दा मांडला आणि मग आपण कुणाला तरी पाठिंबा देण्याच्या ऐवजी किंवा आपला पक्ष आता आपण काढू शकत नाहीत, आपले उमेदवार आपण उभे करू शकत नाहीत, आपण काय करूया, आरक्षणाच्या विरोधातली जे लोक आहेत त्यांना आपण पाडू अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्ही दिलं. त्या पद्धतीनं मग लोकांनी काम केलं किंवा लोकांनी मतदान केलं, लोक पडलीही, उमेदवार पडलेही, महायुतीचे असतील किंवा भाजपचे असतील किंवा मग ते वेगवेगळ्या पक्षाचे असतील, ते उमेदवार पडले सुद्धा, परंतु त्याचा थेट फायदा तुम्हाला झाला का, त्याचं उत्तर नाही असं आहे. मग लोकसभेला तुमच्याकडे वेळ कमी होता, आत्ता तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, विधानसभा अजूनही 2-3 महिने पुढे आहे, तुमच्याकडे वेळ आहे आणि या वेळेचा सदुपयोग करून तुमच्या खरोखर तुमचं असं नियोजन आहे का की एखादा पक्ष स्थापन करायचा आणि पक्ष स्थापन करून तुमचे स्वतःचे उमेदवार या ठिकाणी उभे करायचे, काही लोकांना तुमच्या सोबत घ्यायचं आणि निवडणुकीला सामोरं जायचं, अशा पद्धतीचं सगळं नियोजन करण्यासाठी तुमच्याकडे आत्ता वेळ आहे. तर मला असं वाटतं की मग उपोषण करण्याच्या पेक्षा तुम्ही अशा पद्धतीचं एक नियोजन करण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे. अर्थात ते काय करायचं आहे किंवा काय नाही करायचं हा संपूर्ण अधिकार हा तुम्हाला आहे, मात्र तुम्ही उपोषण करू नये ही जनतेची आणि सर्वसामान्य व्यक्तींची फार मोठी अपेक्षा आहे. याचा थोडाफार तरी तुम्ही विचार करावा, याच पद्धतीचं विश्लेषण मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये केलेलं आहे. वेळ कमी होता तेव्हा अनेक मुद्दे होते आणि या संपूर्ण मुद्द्यांना मी कमी वेळेमध्ये या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मी पुन्हा पुन्हा लोकांचं जे मनोगत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करणार आहे. लोकांचं मत आणि लोकांचं मनोगत हेच आहे की तुम्ही उपोषण <clears throat> कुठल्याही परिस्थितीत करू नये अशाच पद्धतीची भावना सर्वसामान्य जनतेची आहे. तुम्ही बाकी कुठलंही आंदोलन करा, कुठलीही भूमिका जाहीर करा, कुठलंही काम या आंदोलकांना सांगा किंवा समाज बांधवांना सांगा, त्यापैकी कुठलंही काम करण्यासाठी ही लोकं तयार आहेत. फक्त आम्ही उपोषणाला कुठल्याही परिस्थितीमध्ये पाठिंबा देणार नाही अशा पद्धतीची भावना लोकांची आहे. प्रत्यक्ष तुमच्याकडे लोक येतील, तुम्हाला विनंती करतील, येत आहेत, ते विनंती करत आहेत आणि तुम्ही समाजाला जर मायबाप जनता मानत आहात तर तुमची सुद्धा थोडीशी जबाबदारी आहे. तुम्ही अर्थात तुम्ही फार मोठे आहात, तुम्हाला सांगण्याचा कुठलाही अधिकार आम्हाला नाही, परंतु एक विनंती मात्र आम्ही करू शकतो की तुम्ही कृपया हे उपोषण टाळून बाकीच्या आंदोलनामध्ये सहभाग जर घेतला, बाकीच्या आंदोलनं जर उभी केली तर फार बरं होईल, अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी हा संदेश जर मनोजदादा जरांगे यांच्यापर्यंत जर जायचा असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करावा लागेल, जास्तीत जास्त शेअर करावा लागेल, जेणेकरून तो त्यांच्यापर्यंत जाईल आणि ते थोडासा विचार करतील, अशा पद्धतीची एक विनंती करतो. तेव्हा कृपया आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत जाईल आणि ते त्यांचं उपोषण टाळतील, अशाच पद्धतीची एक अपेक्षा आपण व्यक्त करूया.
आणि एवढी एक विनंती त्यांना करून, या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.